नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहे शेंगदाणे चटणी. मी तर शेंगदाणे घेतले आहेत, थोडेसेच घेतलेले आहेत मी शेंगदाणे, कारण का जास्त केलं की ती परत संपणार नाही म्हणून. शेंगदाणे असे छान असे भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर ते हाताने असे व्यवस्थित भाजले की हाताने त्याची फोलं काढून घ्यायचे आहेत. फोलं मी आता काढून घेतले आहेत. निम्म्या शेंगदाण्याची फोलं निघलेली आहेत, निम्म्याची नाही निघली. त्यामध्ये आता मी डायरेक्ट काय केलं, डायरेक्ट मिक्सरचं हँड मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये शेंगदाणे घातलेले आहेत आणि दहा पा दहा ते हां दहाच पाकळ्या असे लसणाच्या मी घेतलेल्या आहेत, जास्त नाही आहेत. त्यानंतर मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे. आणि इथं काय आपला साधा जो मसाला असतो ना चटणी, ती घातलेली आहे, दुसरं जास्त काही घालत नाही आहे. त्यामध्ये धन्याची पावडर घातलेली आहे आणि थोडंसं जिऱ्याची पावडर घातलेली आहे. धना जिऱ्याची पावडर ही घरीच केलेली आहे मी. आणि आता काय करणार आहे, मिक्सरला मी असं बारीक करून घेणार आहे. माझ्याजवळ ॲक्च्युली खलबत्ता नाही आहे, खलबत्त्यामध्येच चेचून केली असती, पण खलबत्ता नसल्यामुळे मी हँड मिक्सरचा वापर करत आहे. तुम्ही साध्या मिक्सरला वापरलं तरी चालेल आपल्या. आणि आता ही चटणी आता बारीक करून झालेली आहे. बघा किती छान दिसते ही चटणी. ही चपातीसोबत खाऊ शकते, वडापावची चटणी आहे, डोशासोबत पण चटणी चालते, ही चटणी सगळ्यासोबत चालते आणि ही झटपटही तयार होते.